बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
छत्रपती उदयनराजे भोसले संस्थापक असलेल्या राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन करण्यात आला. सावंतवाडी येथील भंडारी भवन येथे हा सोहळा संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली राजे प्रतिष्ठान कामगार सेना उल्लेखनीय कार्य करत असल्याचं प्रतिपादन राज्य उपाध्यक्ष गोल्डमॅन बशीरभाई कुरेशी यांनी केलं आहे. सावंतवाडी भंडारी भवन येथे राजे प्रतिष्ठान कामगार सेनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन करण्यात आला. यामध्ये शिक्षिका स्वाती पाटील, अपर्णा थोरात, चंद्रकांत सावंत, रमाकांत गावडे, सुखदा जांभळे, दयानंद मठपती, संतोष बांगर, प्रतिभा बारी, पत्रकार उमेश सावंत, प्रशांत मोरजकर, विनायक गावस, उद्योजक जीवा राऊळ, सुधीर आडिवरेकर, कुणाल वरसकर, मंगेश माणगावकर, संदीप चांदेलकर, पूजा सोनसुरकर, सामाजिक कार्यकर्ते संजीव विरनोडकर, रवी जाधव, नारायण उर्फ बाळा जाधव, जयराम आजगावकर, गजेंद्र कोठावळे तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसंच राजे प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला, निबंध, वेशभूषा, गणेश दर्शन स्पर्धांच्या बक्षिसांचं वितरण यावेळी करण्यात आलं. तसंच प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावरती राज्य कार्याध्यक्ष प्रकाश कोळी, सरचिटणीस चंद्रकांत धडके, उपाध्यक्ष गोल्डमॅन बशीरभाई कुरेशी, जितेंद्र खानविलकर, गोरख बोडके, सचिन जुवाटकर, अक्षय म्हात्रे, महेश परब, अमोल डांगे, सुभाष गजरे, जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक रामचंद्र कुडाळकर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम धुरी तर आभार कल्याण कदम यांनी मानले.
शिवाजी महाराज आणि मा जिजाऊ यांना मानाचा मुजरा. आणि खरंच यांच्या सावलीखाली आम्ही आज काम करत आहोत आणि हे सौभाग्य आम्हाला सगळ्यांना मिळालंय. मामासाहेबांनी जसं सांगितलं तसंच आज मी आमच्या हस्ते सगळ्या टीचर्स म्हणजे सगळे किंग मेकर्स, कारण की डॉक्टर इंजिनियर तर सगळेच बनतात, टीचर्स खूप कमी लोक बनतात आणि ते घडवतात भविष्य.
आपल्या हे छोटे छोटे जेवढे पण आज लहान मुलं होते ते आपल्या भारताचे फ्युचर आहेत पुढचे, आणि ते सगळे एक टीचर घडवतात. आणि खरंच हे सौभाग्य आज आम्हाला इथे मिळालं. आणि पूर्ण सिंधुदुर्ग तालुक्यात आज जे राजे प्रतिष्ठान कामगार सेना जे कार्य करते खूप छान, आणि आमच्या राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सगळे पदाधिकारी आज आम्ही काही पदाधिकारी इथे उपस्थित आहोत. आणि आम्ही सगळ्यांकडनं महाराजांकडे जेव्हा मामा साहेबांनी आम्ही काल मामा महाराजांना जेव्हा भेटलो आणि महाराजांनी सांगितलं की माझा आशीर्वाद आहे, तुम्ही जा पुढे त्या कार्याला.
जेव्हा संतोष तळवणेकरांनी आम्हाला या कार्यक्रमाचं निवेदन दिलं होतं तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की ठीक आहे, आम्ही 100% कार्यक्रमाला येऊ. 24 फेब्रुवारी महाराज साहेबांचा वाढदिवस आणि एक आठवडा महाराज साहेब कार्यक्रमामध्ये सगळ्या व्यस्त. आणि काल आम्ही महाराज साहेबांच्या इथे साताऱ्यामध्ये होतो. त्यांनी सांगितलं की सिंधुदुर्गाच्या कार्यक्रमामध्ये मला जाता येणार नाही, पण माझ्याकडून या कार्यक्रमाला शुभेच्छा आहेत आणि माझी इच्छा आहे की आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपलं पूर्ण शिष्टमंडळ त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.